तिथं आता मदत वगैरे तर पोचलीच पाहिजे आणि विशेष म्हणजे त्यांचा जो भीती बसली आहे त्यांना त्याचा कॉन्फिडन्स गेला आहे तो पण परत समाजाच्या दृष्टिकोनातून आपल्या दृष्टिकोनातून कसा रिगेन करता येईल हे महत्वाचं जिल्हा प्रशासनाला आता तुम्ही काय विनंती केली त्याचं कॅम्प लावण्याची मागणी कॅम्प लावण्याची मागणी झालेली आहे ताबडतोब कॅम्प रे रेफ्युजी कॅम्प जसा असतो आहे तसा कॅम्प लावा त्यांना अन्नधान्य ताबडतोब पोरवाला सांगा असं सांगितलं महाराजसाहेब तिथं एक एका बाजूला संभाजीराजे आक्रमक होते तर आज तुम्ही दिलासा द्यायला गेला होता एकूणच हे भूमिचित्र विरोध वाचत नाही मात्र महाराष्ट्राच्या दृष्टीने हे चित्र कशा पद्धती तुम्ही म्हणा महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हे बरोबरच नाही आहे कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने काहीच इथं झालेलं नाही आहे हे मुख्य आहे शि शी, शि शिवाजी महाराज असते आता तर त्यांना कुठली पनिशमेंट मिळाल्याची तुम्हाला माहीत आहे इम्तियाज झालेला आणि एकोणीस तारखेला हे ते आंदोलन पुकारलेलं आहे राज्यभरात त्याचा उद्रेक होण्याची शक्यता म्हणजे वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न या सगळ्या त्याच्याला काही संबंध नाही प्रशासनानं आज का जे काही पंचनामे केलं जवळपास अडीच कोटी रुपये नुकसान झालंय असं त्यांनी प्राथमिक अहवालात नमूद केले आपण केंद्र आणि राज्य शासनाकडून मदत किती झाले ते काही समजत नाहीये पण अडीच कोटी म्हणजे फार कमी झाले असं वाटत आणि आकडा तो मोठा असावा हो। तुम्ही आज एका मुलीला तिथं जॅकेट दिलं का वाटलं ते हे सगळं काय किती परिस्थिती या अंगावर नव्हतंच काही म्हणजे कमी होतं आणि पाऊसही पडत होता म्हणून दिलो आणि पुनर्वसनासाठी आपण करणारच आहे ना आणि शा, शासन नाही केली तर ठरवलं आहे की कोल्हापूर वासी सगळे ते करणारच आहेत हे सगळं बघून तुम्ही भावनाविवढ झालेलं पाहायला मिळते एकूणच ते तिथलं दृष्ट आहे मनाला कुठंतरी वेदना होते होतातच आणि म्हणूनच ते बघ म्हणजे दूर करण्याचाही वेदना आम्ही गेलो होतो